नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गायरान हक्क अभियानच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालय अंबाजोगाई या कार्यालयासमोर आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी परिसरातील गायरान धारकांचे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या एकदिवसीय आंदोलनामध्ये अंबाजोगाई, धारूर, केज या तालुक्यातील गायरानधारकांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. परिसरातील अनेक गायरानधारकांच्या शेतजमिनीवर तथा शासकीय गायरान जमिनीवर धनदांडग्या लोकांनी अतिक्रमण केले असून सदर अतिक्रमणे निष्कासित करण्याच्या कारवाईसाठी गायरान हक्क अभियानचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विलास लोखंडे, सचिव बन्सी गाय समुद्रे यांच्या नेतृत्वाखाली आज अंबाजोगाई येथील उपविभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आले आहे. विविध संस्थेच्या नावाने केलेले अतिक्रमण निष्कासित करण्यात यावे, तसेच मंजुरीपेक्षा अधिकचे केलेले अतिक्रमण निष्कासित करण्याच्या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालय अंबाजोगाई यांना निवेदन देण्यात आले आहे. जो जमीन सरकारी है वो जमीन हमारी है, गायरान जमीन कसणाऱ्यांना मिळत कशी नाही, मिळालीच पाहिजे आदी घोषणा देत गायरानधारकांनी आंदोलन सुरू केले होते. यामध्ये आंदोलनाचे नेतृत्व करणारे गायरान हक्क अभियानचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विलास लोखंडे यांनी माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं, आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागं सरायचं, हे मंत्रमुग्ध करणारे व अंगावर शहारे आणणारे गीत गाऊन आंदोलनामध्ये एक नवचैतन्य निर्माण केले. तसेच सदर आंदोलनास वंचित बहुजन आघाडीचे अंबाजोगाई शहराध्यक्ष गोविंद मस्के यांनी पाठिंबा दर्शवून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. पाहूया.
अरे माणूस म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी, अरे माणूस म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं, आम्हाला सारं करायचं. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं, आम्हाला सारं करायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज गायरान हक्क अभियानाच्या वतीने मी ॲडव्होकेट विलास लोखंडे उपविभागीय कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी धरणे आंदोलनाचे आयोजन केलेले आहे. हे धरणे आंदोलन सध्या स्थितीमध्ये महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील गायरान निष्कासनाच्या बाबतीत जी महसूल प्रशासनाची पक्षपाती आणि जातीवादी मोहीम सुरू आहे, त्या अनुषंगाने आंदोलन आयोजित केलेलं आहे. मान्य माननीय सर्वोच्च न्यायालय जगपाल सिंग विरुद्ध पंजाब व हरियाणा असा एक न्यायनिर्णय आला. तो न्यायनिर्णय या देशातील धनदांडगे, गुंड, राजकीय, आर्थिक आणि मसल्स पॉवर असणाऱ्या लोकांनी, ज्यांनी पैशाच्या बळावर, सत्तेच्या बळावर सरकारी जमिनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून बळकावल्या आणि व्यावसायिक दृष्टीने अतिक्रमण केले, ते अतिक्रमण कितीही जुने असेल किंवा किती खर्चिक असेल, ते अतिक्रमण एक्सक्यूज न करता किंवा त्यांना माफ न करता ते निष्कासन केलं पाहिजे, ह्या अनुषंगानं तो निर्णय आहे. परंतु महाराष्ट्रातल्या पक्षपाती महसूल प्रशासनाने नुकताच झालेला मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय suo motu public public interest litigation दोन ऑब्लिक बावीसच्या अनुषंगाने निष्कासनाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. परंतु आमच्या असं निदर्शनात आलेलं आहे की हे निष्कासन केवळ आणि केवळ महसूल प्रशासन, जे गरीब आहेत, जे मागासवर्गीय आदिवासी आहेत, ज्यांच्या उदरनिर्वाहाचं ते एकमेव त्यांच्या ताब्यातील चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासूनच्या जमिनी आहेत, त्या जमिनी निष्कासित करत आहे. आणि या राज्यातील आणि या विभागातील मराठवाड्यातील जे धेंड आहेत, जे श्रीमंत आहेत, जे राजकीय प्राबल्य असणारे आहेत, ज्या अनुषंगानं जो मूळ उद्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय न्यायमूर्ती मार्कंडेय काटजू आणि ज्ञानसुधा मिश्रा यांचा जो मूळ उद्देश होता की या धनदांडग्यांचं, श्रीमंतांचं अतिक्रमण निष्कासित केलं पाहिजे, त्याकडे राज्यातील आणि मराठवाड्यातील महसूल प्रशासन पूर्णपणे बगल देऊन केवळ आणि केवळ गरिबांना उद्ध्वस्त करीत आहे. त्यामुळं आम्ही हे आंदोलन आयोजित केलं आहे. आमचा आमचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या राज्याचे मुख्यमंत्री, महसूल प्रशासन यांना असं निवेदन आहे, यांना विनंती आहे की माननीय सर्वोच्च न्यायालय असेल किंवा माननीय उच्च न्यायालय असेल, यांच्या न्यायनिर्णयाचा जो मूळ उद्देश आणि गाभा आहे की श्रीमंतांचं अतिक्रमण निष् अतिक्रमण निष्कासित करावं, तो निष्का तो अतिक्रमण निष्कासित या श्रीमंतांचं केलं पाहिजे. अंबाजोगाई शहरामध्ये जयवंती नदी असेल किंवा या ठिकाणी माजी सैनिकांनी जे एक अनधिकृतपणे मोठी बिल्डिंग कॉलनी बांधलेली आहे ते असेल, किंवा या राज्यातील आणि या विभागातील मराठवाड्यातील ज्या ज्या शैक्षणिक संस्था असतील, सहकारी संस्था असतील, ज्यांना मंजुरी दोन एकर पाच एकर आहे, वास्तविक पाहता ज्यांचा ताबा आणि अतिक्रमण पन्नास पन्नास दोनशे दोनशे एकरवरती आहे, ते अतिक्रमण सुद्धा निष्कासित केलं पाहिजे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने पॅरा बा बावीसमध्ये स्पष्ट एस सी आणि एस टीला सूट दिलेली आहे. ते सन्वा सन्माननीय न्याय न्यायालयाने घटनात्मक संरक्षण आणि अधिकाराचा विचार करून मागासवर्गीयांना आणि आदिवासींना त्यांचं जगण्याचं जो साधन आहे ते हिरावून घेतलं जाऊ नये, हा त्यांचा मूळ उद्देश आहे. याचा विचार महसूल प्रशासनाने करावे करावा. आणि जे बिगर शेतीसाठीचे अतिक्रमण आहेत, जिथं गाळे बांधलेले आहेत, बिल्डिंग बांधलेले आहेत, हॉटेल्स बांधलेले आहेत, मॉल्स बांधलेले आहेत, ते ते निष्कासित करावे अशी आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी आहे.
प्रथमतः सर्व महापुरुषांना नम्रवंदन. मी वंचित बहुजन आघाडी अंबाजोगाई शहराचा शहराध्यक्ष गोविंद मस्के आज या ठिकाणी गायरान हक्क अभियानाच्या वतीने जे गायरानाच्या निष्कासनाचा सरकारने घाट घातला आहे त्याच्या विरोधामध्ये गायरान हक्क अभियानाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट विलास लोखंडे, गायसमुद्रे दादा तसंच परमेश्वर कुलकर्णी व अंबाजोगाई तालुका, केज तालुका, परळी तालुका या भागातील गायरानधारक या ठिकाणी आज एक दिवशी धरणे आंदोलनाला बसले आहेत. सरकार वेगवेगळ्या शासनाच्या निर्णयाचं अंमलबजावणी करण्याचं प्रश्न पुढे करून या गोरगरिबांचे गायरान निष्कासनाचा घाट घालीत आहे आणि याचे निष्कासन चालू करत आहे. मुळात या अंबाजोगाई शहर, तालुका आणि तसंच बीड जिल्ह्यामध्ये शासकीय ज्या गायरान जमिनी आहेत ज्याच्यावरती मोठमोठे खडी केंद्र आहेत, कंपन्या आहेत, कारखाने आहेत, हे निष्कासन न करता फक्त गोरगरिबांची घरं आणि गायरान निष्कासनाचा जो हा प्रकार चालू केला आहे याला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद.